महाराष्ट्राच्या विधानसभेत त्या काळामध्ये जे काही मंत्री किंवा नेते हे सर्वसमावेशक मानले जायचे, त्याच्यापैकी एक दाजीसाहेब होते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं संपूर्ण जीवन आपण एका चित्रफितीच्या माध्यमातून पाहिलं. अण्णांपासून झालेली सुरुवात आणि तो वारसा अतिशय समर्थपणे चालवत सातत्याने खानदेशाच्या विकासाचा विचार हा दाजीसाहेबांनी मनामध्ये ठेवला. अक्कलपाड्याचं काम असेल किंवा इतर इथले प्रकल्प असतील, या प्रकल्पाचं स्वप्न त्यांनी बघितलं, त्याकरता संघर्ष हा त्यांनी उभा केला. आणि आता कुणाल बाबांनी सांगितले खरं आहे की दोन हजार चौदाला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपलं सरकार आलं, त्यानंतर मात्र ही जी स्वप्न दाजीसाहेबांनी बघितली होती, या स्वप्नांना पंख आम्ही दिले, त्याला वेग आम्ही दिला, त्याला निधी आपण उपलब्ध करून दिला. आपले या ठिकाणी खरं म्हणजे जयकुमार रावलजी असतील किंवा डॉक्टर सुभाष भामरेजी असतील, या सगळ्यांनी खूप मेहनत त्याच्या पाठीमागे केली. कुणाल बाबा देखील आमदार म्हणून त्याचा पाठपुरावा करायचे. आणि मला असं वाटतं की आज ही सगळी स्वप्न निश्चितपणे पूर्ण होताना दिसत आहेत. आणि विशेषतः Sulwade Jamphal सारखा प्रकल्प की ज्या प्रकल्पाकरता डॉक्टर सुभाष भामरे, जयकुमार भाऊ, आम्ही सगळे या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना भेटलो, आज त्या प्रकल्पाने या धुळे तालुक्याचा तर संपूर्ण कायापालट हा पुढच्या काळामध्ये होणार आहे. आणि म्हणून मला हे सांगताना आनंद वाटतो की जी स्वप्न दाजीसाहेबांनी बघितली, ज्या गोष्टींकरता दाजीसाहेबांनी संघर्ष केला, त्या गोष्टींना हातभार लावून पूर्ण करण्याकरता आज आम्ही प्रयत्न करू शकलो आणि त्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला टप्प्यात दिसतायत.